आषाढ वद्य प्रतिपदा रात्री पहिल्या प्रहरी म्हणजेच शुक्रवार दिनांक तेरा जुलै सोळाशे साठ रोजी रात्री नऊच्या सुमारास राजश्री स्वामी पनालियावरून उतरून खेळणा उर्फ विशाळगड या किल्ल्याकडे जाण्यासाठी निघाले असे जेधे शकावली नमूद करते. मागील भागात आपण पाहिले की महाराज सिद्दी जोहरच्या वेढ्यातून निसटले, परंतु सिद्धीच्या हेरांना त्यांचा सुगावा लागला. नमस्कार, मी ऋषिकेश हेंद्रे. माझ्या MahaRhushitrian_Tales या यूट्यूब चॅनलवरील माझे शिवराय या मालिकेतील पन्हाळगड म्हणजेच सिद्दी जोहरच्या वेढ्याच्या तिसऱ्या भागामध्ये आपले सहर्ष स्वागत.
मुख्य वेढ्याच्या कक्षेबाहेर पडून पालखी सर्व पायदळासह आता बेनिहाय दौडत सुटली. पन्हाळा ते विशाळगड हे अंतर साधारण चाळीस मैल एवढे होते. वेढ्यातून सुखरूप निसटून महाराज बाहेर पडले. ते मोकळ्या पठारावर आले आणि जोहरच्या हेरांना महाराजांची पालखी निघून जात असल्याचे ध्यानी आले. हेर छावणीत बातमी द्यायला निघाले. बहुधा जोहरच्या हेरांनी आपल्याला पाहिले हे महाराजांच्याही लक्षात आले असावे. असे संकट आल्यास काय करावे याचाही विचार महाराजांनी पूर्वीच करून ठेवला होता आणि त्यांनी ठरवल्याप्रमाणे दुसरी पालखी पुढे आली, ज्यामध्ये शिवा काशीदास बसून चारशे मावळ्यांसह ती पालखी नेहमीच्याच लवाजम्यासह नेहमीच्या मार्गाने निघाली. स्वतः महाराज अवघड वाटेने विशाळगडाकडे निघाले. हेरांनी जोहरला बातमी सांगितली. तो बातमी ऐकून सुन्न झाला. त्याची संपूर्ण मेहनत पाण्यात गेली होती. त्याने सिद्दी मसूदला दोन हजार स्वारांसह एक हजार पायदळासह महाराजांच्या पाठलागावर पाठवले. पाऊस पडत होता, त्यामुळे मसूदचे घोडे रुतत होते, तर कधी स्वार घसरून पडत होते. मसूद पाठलाग करीतच राहिला. हेरांच्या बातमीनुसार महाराज विशाळगडकडे निघाले होते, त्यामुळे तो त्याच मार्गाने जात होता. अखेर बराच वेळ चालल्यानंतर मसूदला पालखी पुढे जाताना दिसली. पालखीबरोबर काही सैनिक पण होते. हर्षातिशयाने त्याने ती पालखी घेरली. पालखीत महाराज बसलेले होते. मसूदने पालखी पकडली आणि आनंदाने तो गोटाकडे निघाला. सलाबत खानाने शिवाजीस पकडले ही बातमी सर्व दूर पसरली आणि आदिलशहाच्या गोटामध्ये आनंदाची लहर पसरली. शिवाजीला पाहण्यासाठी सगळ्यांनी गर्दी केली.
शिवाजीची पालखी जोहरकडे आणण्यात आली आणि पालखीत बसलेले महाराज अगदी तोऱ्यात जोहरच्या छावणीकडे निघाले. आणि थोड्याच वेळात त्यांच्या लक्षात आले की पकडलेला शिवाजी शिवाजीच आहे, पण नावाचाच शिवाजी आहे. मसूदने शिवा काशीदला पकडून आणले होते आणि महाराज आडवाटेने आगेकूच करत होते. कडक वेढ्यातून शिवाजी निसटला यापेक्षा ही नामुष्की अतिशय भयंकर होती. जोहर भयंकर चिडला. त्याने बहुतेक शिवाचा शिरच्छेद केला असावा. आपण पकडले जाणार आणि पकडले गेल्यानंतर आपण मारलेही जाणार हे माहिती असताना सुद्धा शिवाजी महाराज बनून त्या पालखीत बसण्याचे धैर्य शिवा काशीदने दाखवले आणि त्यासाठी शिवा काशीदला शतशः नमन. जोहरने पुन्हा एकदा सिद्दी मसूदला महाराजांच्या पाठलागावर पाठवले. त्याच्याबरोबर फाजल खान, सरजा खान निघाले. चंद्राच्या प्रकाशात ते माग काढत विशाळगडाकडे जाऊ लागले. पाठलाग पुन्हा सुरू झाला. शिवाजीराजे पालखीचा गोंडा पकडून बसले होते. बाजींचा आवाज त्यांच्या कानावर येत होता, चला गनिम पाठीवर आहे, चला गनिम पाठीवर आहे. दर काही मिनिटांनी पालखीचे भोई बदलत वारा पावसाची तमा न बाळगता काटेरी रान, दगड, चिखल, माती तुडवत हे सहाशे वीर विजेच्या वेगाने पळत सुटले होते. उद्दिष्ट एकच, विशाळगड. हातात नंग्या तलवारी घेऊन बाजी, फुलाजी आणि सगळे बांदल मावळे पालखीच्या बाजूने धावत होते. मागचे आणि पुढचे हेर बित्तम बातमी महाराजांपर्यंत पोहोचवत होते. अत्यंत वेगाने पालखी घोडखिंडेकडे पळवली जात होती. क्षण आणि क्षण महत्वाचा होता. सिद्दी मसूदचे सैन्य घोड्यावरून महाराजांचा पाठलाग करत येत होते. त्यांनी थोडा वेगळा मार्ग घेतला. अर्थात घोडखिंडीच्या अलीकडे महाराजांना गाठायचे असे त्यांनी पक्के केले होते. त्यांच्याच थोडे मागून आदिलशहाच्या पीडनायकाचे बंदूकधारी पायदळ सुद्धा येत होते. राजांचे पहिले लक्ष होते पांढरपाणी. एकदा तिकडे पोहोचले की खिंड गाठणे अवघड जाणार नव्हते. आदल्या रात्री नऊ वाजता पन्हाळगड सोडल्यापासून कुणीही क्षणभराचीही विश्रांती केली नव्हती. एकाच ध्येयाने भारावल्यागत हे सहाशे वीर विशाळगडाकडे पळत सुटले होते. पन्हाळगड ते पावनखिंड एकूण अंतर एकसष्ट किलोमीटर, तर पन्हाळगड पासून पंचावन्न किलोमीटर अंतरावर पांढरपाणी, पांढरपाणीपासून पावनखिंड सहा किलोमीटर दूर. महाराज पांढरपाण्याला येऊन पोचले होते. त्याच वेळी घोड्यावरून राजांचा पाठलाग करणारे सिद्दी मसूदचे सैन्य अगदी जवळ येऊन ठेपले होते.
धोका वाढत होता. कोणत्याही क्षणी धाड पडेल असे वाटू लागले होते. शत्रूला गुंतवायला महाराजांनी पंचवीस मावळे पांढरपाण्याला ठेवले आणि ते घोडखिंडीकडे निघाले. अवघे पंचवीस जण आता त्या दोन हजार घोडेस्वारांशी लढायला तयार झाले होते. जास्तीत जास्त वेळ शत्रूला रोखून धरायचे काम त्यांना बजावावे लागणार होते. जितका वेळ ते शत्रूला तिथे थांबून ठेवणार होते तितकाच बहुमूल्य वेळ महाराजांना खिंडीकडे सरकायला मिळणार होता. आलेल्या घोडदळाला त्या पंचवीस मावळ्यांनी शर्थीने रोखून धरले. त्यात त्या सगळ्या पंचवीस जणांचा मृत्यू आला, पण आपले काम त्यांनी चोख बजावले. पांढरपाण्याची नदी रक्ताने लाल झाली होती. राजे घोडखिंडीमध्ये जाऊन पोचले होते. इथून विशाळगड आठ मैलाचे अंतर. महाराज निर्विघ्नपणे इथे पोचले. रात्रभर पळून अवघेच दमून गेले होते, पण आता थोडाच पल्ला शिल्लक होता. हा आनंद त्याचा श्रमपरिहार करत होता. तेवढ्यात मसूदची फौज पुन्हा दिसू लागली. आता मात्र निर्वाणीचा प्रसंग उभा राहिला होता. आता कोणतीही युक्ती कामी येणार नव्हती. फायदा आता मिळणार नव्हता. आता फक्त आधार होता तो म्हणजे मनगटांचा आणि मनगटातल्या तलवारींचा. महाराजांचे आणि त्यांच्याबरोबर असलेल्या सहाशे पायदळ सैनिकांचे प्राण आता निश्चित धोक्यात आले होते आणि पर्यायाने हिंदवी स्वराज्याचे अस्तित्वही धोक्यात आले होते.
सिद्धी मसूद फाजल खान यांच्याबरोबर असलेली साधारण दोन हजारची फौज आणि पीड नायकाबरोबर त्याच्या पाठीमागून येणारी बंदूकधारी पायदळ यांचे मिळून तीन ते चार हजाराचे सैन्य आणि त्यांच्यासमोर महाराजांचे सहाशे लोक असा हा सामना होणार होता. आज आपण इथेच थांबूया. पुढील भागात आपण हे पाहूया की अशा बिकट परिस्थितीमध्ये महाराजांनी बाजीप्रभू आणि बांदल सेनेने कशी मात केली. जय शिवराय, जय महाराष्ट्र.